पाण्याची बाटली घे मग.
आई कुठे चालल्या?
चाललो आता वनात.
आई आणि संजू चालले वनात.
ठेवतो का याच्यात?
चालेल. हा. बस.
हे लागणार नाही बघ.
राहू दे ना. काय चैन काय माहिती.
आणि पाऊस मिऊस आला तर छत्री मित्री.
नाही, रास ना.
देखो हमारे संजू की स्टाईल.
चलो.
कुठे चालले ते तर सांगा.
आम्ही चाललो आता आळंदी.
चालला देवला.
इतके भारी नका हो दिसू.
तिकडं पकवायचं आता एक काही. तुला एक जोडीदार आणतो आता.
अरे राम.
आई, तुम्ही कोण आणता?
हा?
तुम्ही हे म्हटले एक जोडीदार आणता, तुम्ही कोण आणता?
मी आणत कोणीच.
<laughs> आईला मीच पटलेली.
मानली आता तुले काय आणू?
तेव्हा <laughs> आईने बरोबर डायलॉग मारला.
आता कामच नाही आणत
येऊ का?
<laughs> आई काय भारी. आता काम नाही आणायचं. भागो, गाडी हळूहळू चालवाल. हम्म?
राम.
आई, पिशवीत काय काय घेतलं?
पिशवीत रुमाल घेतला, बाटली घेतली, छत्री घेतली.
हा.
मी चप्पलच घेतो.
एक रुमाल
हा.
व्यसन?
हा, घ्या.
मग मी चप्पलच घेऊ का?
तू काय घेते?
बूट घेतो.
चप्पलच घेतो मी.
मी बी चप्पलच घेते. गाड्या सवरायला पटापट.
हा, तर मग गेला बी तो उडली. ही ही घे प्रश्न का?
नाही, मला होणार नाही ती.
बघ घालून बघ. काय तिथे आधी लावली. आता सुरू काय नाही, तुला घालून. जमतंय ना खेळ? जाऊ दे. दुसरी तुझी चप्पल जमतंय ना?
आई, पाहू दे तुमची चप्पल, दाखवा इकडं. इकडं वळा. चलो भागो. कुठं चालले ते सांगून जाई.
आळंदीला चाललोय.
आई चालले आळंदी.
मोकळी चोकळी आहे ते जरा डबे सारखी होती.
नाही, जोशा मला हे ना ब्लूटूथ दे.
हलकी बी.
बॅग इकडे लटकवली आहे.
कोणती? ही.
हम्म.
चला.
गल्ला सांगू तिकडून नाही बोलत
हे इथं गंजीनी पाजा.
नाही वा, एवढं गंजी खराब होईल ते काम. नाही बाई. बस, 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 बस.
संजू आणि आईची मस्ती मस्ती करून करून चालले दोघ जण.
कुणी लक्ष ठेवतो कपड्यांवर.
हा, पाऊस आला तर काढून घेऊ का?
हा, मग मध्ये टाकतो.
हा, बाय बाय, चलो भागो.
पंख्याखाली टाक ना.
हा.
काही नाही करतो. सुकावला.
जा, बाय बाय करून जा आई. तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच बघितलं आई आणि संजूची मस्ती. आई आणि संजू चालले होते आळंदीला. तर कोणाकोणाला माझे कॉमेडी व्हिडिओ आईसोबत बघायला आवडतील, नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. एक आईसोबत एक छोटासा प्रँक व्हिडिओ सारखा केलेला आहे. आईला माहीत नाही मी व्हिडिओ काढत होते असं. तुम्हाला नक्की सांगा आईसोबतचा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईबर करा. Bye bye.